चर्चा अंतिम टप्प्यात, संयुक्त सभा होणार, फक्त मुंबईतच नाही तर जेव्हा पहिल्या मेळाव्याची घोषणा होईल तेव्हा. संजय राऊत यांनी सांगितलं ठाकरे बंधूंचा मास्टर प्लॅन. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वातील शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्यामध्ये जागा वाटपातील चर्चा अंतिम टप्प्यात आल्या असल्याची माहिती शिवसेना खासदार संजय राऊत यांनी दिली आहे. ठाणे, कल्याण, डोंबिवली, पुणे, नाशिक येथे सुद्धा चर्चा अंतिम टप्प्यात आलेली आहे आणि येत्या 1 ते 2 दिवसांमध्ये या सगळ्याची घोषणा होईल अशी माहितीसुद्धा राऊत यांनी दिली आहे. राऊत यांनी म्हटलं आहे की मुंबई ही महत्त्वाची आहे. कालसुद्धा मनसेचे नेते आणि शिवसेनेचे नेते मंडळी अंतिम हात फिरवण्यासाठी बसले आणि आज हा विषय संपायला हवा अशी आमची अपेक्षा आहे. संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे की शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांची आघाडीच सत्ताधाऱ्यांसमोर आव्हान उभं करेल आणि महाराष्ट्राला आणि मुंबईला जाग आणण्याचं कामही आघाडी नक्कीच करेल. उद्धव ठाकरे आणि rajthackeray एकत्र आलेले आहेत ना, पहिल्या कार्यक्रमापासून ते अनेकदा एकत्र आले, एकमेकांच्या घरी गेले, चर्चेला बसले. युती जाहीर करण्यासाठी एक शक्तिप्रदर्शन नक्की होईल. जेव्हा पहिल्या मेळाव्याची घोषणा होईल तेव्हा मुंबईतला मराठी माणूस हा तिथे तुम्हाला ओसंडून वाहताना दिसेल. मला खात्री आहे उद्धव ठाकरे आणि माननीय rajthackeray यांच्या संयुक्त सभा मुंबईत होतील आणि मुंबईच्या बाहेरसुद्धा होतील. ती महाराष्ट्राची गरज आहे. ठाकरे बंधूंनी जास्तीत जास्त ठिकाणी पोहोचावं आणि लोकांना संबोधित करावं यासाठी आमचे प्रयत्न राहतील.
बघा की <clears throat> मी कालही सांगितलं की माननीय उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालची शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना ह्यांच्यामध्ये जागा वाटपासंदर्भातल्या ज्या चर्चा आहेत त्या अंतिम टप्प्यात आलेल्या आहेत. मुंबई ही महत्त्वाची आहे. कालही आमची सविस्तर चर्चा झाली आणि बहुतेक आज ह्या चर्चेला पूर्णविराम मिळेल. आज कालसुद्धा बराच वेळ संध्याकाळनंतर सुद्धा मनसेचे नेते आणि शिवसेनेचे नेते मंडळ हे अंतिम हात फिरवण्यासाठी बसले आणि आज हा विषय संपायला हवा मुंबईचा, अशी आमची अपेक्षा आहे. याशिवाय ठाणे, कल्याण, डोंबिवली, पुणे, नाशिक इथे सुद्धा अंतिम टप्प्यात आलेल्या आहेत चर्चा. आणि येत्या 1-2 दिवसामध्ये मला असं वाटतं की सगळं झाल्यावरती मग उद्धवजी आणि राजसाहेब बसतील आणि त्यानंतर तुम्हाला ज्या घोषणेची उत्सुकता लागून राहिलेली आहे ती घोषणा होईल. पण काही झालं तरी आमच्यामध्ये कोणताही विसंवाद नाही, गोंधळ नाही. जे सध्या समोर काय महायुतीमध्ये जे काय चाललं आहे हां, तसं आमच्याकडे अजिबात नाही आहे. आमचं घर दोघांचं आहे, आता काँग्रेस नाही आहे, त्यांना स्वबळ दाखवायचं आहे, शरद पवार साहेबांशी चर्चा होईल. पण मुख्य त्यातले जे मुंबईतले प्रमुख पक्ष आहेत ते शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांची आघाडी, आणि ही आघाडीच सत्ताधाऱ्यांसमोर आव्हान उभं करेल आणि करताय. महाराष्ट्राला आणि मुंबईला जाग आणण्याचं काम ही आघाडी नक्की करेल.
नाही, मग एका व्यासपीठावर दोन्ही नेते येणार का?
नक्की का नाही ना?
मुहूर्ताचं स्वरूप कसं असणार?
नाही, असं आहे की आतापर्यंत कितीतरी वेळा माननीय उद्धव ठाकरे आणि माननीय rajthackeray एकत्र आले आहेत ना. डोममधल्या पहिल्या कार्यक्रमापासून ते अनेकदा एकत्र आले, एकमेकांच्या घरी गेले, चर्चेला बसले एकत्र बसून. याच्यापेक्षा तुम्हाला एकत्र येणं म्हणजे नक्की काय म्हणायचं आहे?
नाही, मेळावा होणार आणि त्यानंतर अधिकृत
नाही राऊत साहेब, मेळावा होणार की पत्रकार परिषद होणार या बाबतीत काय?
5 जुलैला जे चित्र दिसलं, 5 जुलैला जे
हा,
शक्ती प्रदर्शन होणार का?
चित्र दिसलं, 5 जुलै,
5 जूनला
5 जुलै, 5 जुलैला जे झालं.
हा जे चित्र दिसलं मेळाव्यामध्ये, भव्य दिव्य असा मेळावा केला, अगदी तशाच प्रकारे युती जाहीर करण्यासाठी एक शक्ती प्रदर्शन होणार असं?
शक्ती प्रदर्शन नक्की होईल. शक्ती प्रदर्शनाची तशी गरज नाही, हा शब्द आम्हाला योग्य वाटत नाही की उगाचच आपला दंडावरच्या बेडक्या दाखवायच्या, तसं नाही आहे. पण जेव्हा घोषणा होईल मेळाव्याची पहिल्या, तेव्हा मुंबईतला मराठी माणूस हा तिथे तुम्हाला ओसंडून वाहताना दिसेल याची मला खात्री आहे. अर्थात जागा वाटप आणि युतीची घोषणा ही कशा प्रकारे करावी, पत्रकार परिषदेत करावी की मेळाव्याच्या माध्यमातून करावी, त्याच्यावरती आमचा निर्णय आज होईल.
राऊत साहेब, शिवाजी पार्कवर सभेसाठी सर्वच पक्ष आग्रही आहेत. त्यात शिंदे शिवसेनेनेही महापालिकेकडे अर्ज केला आहे, मनसेनं केला आहे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने केला आहे.
बघा,
तर सांगता सभा प्रचाराची ही शिवाजी पार्कवर व्हावी ही सगळ्याच पक्षांची इच्छा आहे.
नाही, हे आत्ता यांना बुडबुड यायला लागलेले आहेत. यापूर्वी शिवतीर्थावर अशा सभा फक्त शिवसेनाच करत आली प्रचाराच्या, मग सांगता असेल किंवा सुरुवात असेल. या शिंदे गटाचा काय संबंध आहे शिवतीर्थाशी? हा, शिंदे गटाचा शिवतीर्थाशी काय संबंध आहे त्यांना एकदा सांगावं. अमित शहानी पक्ष तुमचा ताब्यात दिला म्हणजे तुमचा शिवतीर्थाशी संबंध नाही. तुम्ही अमित शहाची टेस्ट्यूब बेबी आहात, बरं का? तुम्ही अमित शहाची टेस्ट्यूब बेबी आहात, तुमचा नॅचरल जन्म नाही आहे.
चुनाव आयोगाचे डॉक्टर, सर्वोच्च न्यायालयाचे डॉक्टर यांनी एकत्र येऊन तुम्हाला जन्माला घातलेला आहे. तात्पुरता जन्म आहे, लक्षात घ्या. तुमची व्यवस्था तात्पुरती आहे. त्याच्यामुळे शिवतीर्थावरती आम्ही सभा घेणार वगैरे असे उगाच गर्जना करू नका. दुसरे भारतीय जनता पक्ष, त्यांनी कधी सभा घेतल्या शिवतीर्थावर? सांगावं ना. शिवतीर्थाशी संबंध हा ठाकऱ्यांचाच आहे. त्याच्यामुळे आम्ही किंवा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने केलेली मागणी जी आहे ही नैतिकदृष्ट्या आणि भावनिकदृष्ट्या योग्य आहे.
नाही, पण राऊत साहेब.
तर त्यांचा जागा वाटपाचा पहिला टप्पा पुढे गेलेला आहे भाजप आणि शिंदेच्या शिवसेनेचा.
कोणाचा?
Bureau report, SBN Marathi, Mumbai.